नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना पैसे भरण्यासाठीचे एस एम एस प्राप्त झाले आहेत आणि यामध्ये काही शेतकऱ्यांनी आपला मेडाकडील अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ट्रान्सफर झाल्यानंतर याचे पैसे भरले आहेत, परंतु पैसे भरले काही शेतकऱ्यांनी त्यांच्या अर्जाचे स्टेटस चेक केल्यानंतर त्यांचा अर्ज हा पी एम कुसुम पोर्टलला हस्तांतरित केले असल्याचे दाखवले जात आहे आणि पी एम कुसुम पोर्टलला हस्तांतरित केल्यानंतर त्याचं जे स्टेटस आहे ते कुसुम बेनिफिशरी जे एम एस सी डी सी एलचं ॲप आहे त्यामध्ये लॉग इन केल्यानंतर त्यांना परत पेमेंट करा असं ऑप्शन दाखवत आहे. याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये पेमेंट भरणा केल्यानंतर त्यांचे अर्ज पी एम कुसुम पोर्टलला ट्रान्सफर केले गेलेले आहेत, परंतु त्यांना परत तिथं पेमेंट ऑप्शन दाखवत आहे, मग त्यांनी पेमेंट करायचं आहे का? आणि काही शेतकऱ्यांचा जो एम के I D होता तो एम एस आय डीमध्ये कन्वर्ट झालेला आहे आणि त्यांनीही तिथं पैसे भरलेले आहेत, परंतु त्यांच्या बँक खात्यामधून पैसे डेबिट झालेले आहेत, परंतु त्यांचं पेमेंट अनसक्सेसफुल दाखवत आहे. तर त्यांनी परत पेमेंट करायचं आहे का, त्यांचे पैसे कधी परत येतील किंवा ते पेमेंट सक्सेस होणार आहे का, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या शेतकऱ्यांना मागील त्याला सौर कृषी पंप योजनेचा एस एम एस आला होता आणि त्यांनी पाच एच पीसाठी बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ऑनलाईन पे केलेले होते. त्यांचं ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालेलं होतं आणि त्यानंतर त्यांचा अर्ज स्टेटस हे पी स्टेटस शो होत आहे. पी एम कुसुम पोर्टलला तुमचा अर्ज हस्तांतरित केला आहे. त्यामध्ये कुसुम बेनिफिशरी ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन केल्यानंतर त्यांना इथे परत पेमेंट करण्यासाठी दाखवत आहे, मेक पेमेंट ऑप्शन दाखवत आहे. या शेतकऱ्यांनी याची रिसिप्ट डाउनलोड केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता यांचं स्टेटस फेल्ड दाखवत आहे. तर यांनी काय करायचं आहे, तर यांनी परत पेमेंट करायचं नाही. तुमचं जे पेमेंट स्टेटस आहे ते बँकिंगचे जे काही सात दिवस असतात या सात दिवसाच्या आतमध्ये अपडेट होईल. तुम्हाला इथं परत पेमेंट करायचं नाही. आणि समजा तुमच्या बँक खात्यामधून पैसे डेबिट झालेले आहेत, तुम्ही एम एस आय डीसाठी पेमेंट केलेलं आहे, M S I D convert झाल्यानंतर कुसुम बेनिफिशरी ॲपमधून पेमेंट केल्यानंतर तुमचं पेमेंट जर अनसक्सेसफुल झालं आणि तुमच्या बँक खात्यामधून जर पैसे वजा झाले म्हणजे डेबिट झाले तर तुम्हाला परत पेमेंट करायची आवश्यकता नाही. हे जे पैसे आहेत ते तुम्हाला सात दिवसाच्या आत रिफंड तरी होतील किंवा तुमचं पेमेंट जे आहे ते सक्सेस होणार आहे. त्यामुळं एक वेळेस जर तुम्ही पेमेंट केले तर वारंवार पेमेंट करू नका, जोपर्यंत तुम्हाला ते पैसे परत मिळत नाहीत म्हणजे रिफंड मिळत नाही किंवा तुमचे जे पेमेंट स्टेटस आहे सक्सेस होत नाही तोपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. ही वाट तुम्हाला बँकेचे जे सात वर्किंग डेज आहेत एवढे दिवस तुम्हाला पाहावे लागेल. म्हणजे तुमचे बँकेचे जे सात दिवस असतील या सात दिवसाच्या आत तुमचं पेमेंट एकतर सक्सेस होईल किंवा ज्या खात्यावरून डेबिट झालेले आहेत त्या खात्यावर तुम्हाला रिफंड केले जातील. तर असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.